जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील खरवड येथील घटनेतील बालिकेचे अपहरण करून खून करणारा आरोपी पोलिसांच्या ताब्यात घेतले असल्याची माहिती आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास तळोदा येथील तक्रारदार यांची तेरा वर्षीय अल्पवयीन बालिका तिच्या भावासोबत शाळेत जाते असे सांगून घरातून निघून गेली. दुपारी दीड वाजता जेवणाची सुट्टी झाली तेव्हा तक्रारदार यांचा मुलगा हा एकटाच घरी आला. त्याबाबत तक्रारदार यांनी मुलाला त्याचे बहिणीबद्दल विचारपूस केली असता त्याने सांगितले की, ती एक लाल रंगाच्या मोटार सायकलवर बसून कुठेतरी निघून गेली आहे. त्यावरून तक्रारदार यांनी तिचे शाळेत व आजू बाजूच्या परिसरात तिचा शोध घेतला असता अल्पवयीन बालिका मिळून आली नाही. त्यावरून तळोदा पोलीस ठाणे येथे अज्ञात इसमाविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. अपहरण झालेल्या बालिकेचा तळोदा पोलीस व नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेमार्फत शोध सुरू होता. बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी तळोदा तालुक्यातील एका शेतात प्रेत पडलेले असल्याची माहिती तळोदा पोलिसांना मिळाली. तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे व पोलीस अंमलदार हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी प्रेताची नातेवाईकांकडून ओळख पटवून घेतली व वरिष्ठांना घटनेबाबत माहिती दिली. सदर घटना अतिशय गंभीर असल्याने नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, अक्कलकुवा उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुगड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व इतर पोलीस अधिकारी हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाची पाहणी झाल्यानंतर पोलीस अधीक्षक यांनी अज्ञात आरोपीचा तात्काळ शोध घेण्यासाठी तळोदा, नंदुरबार शहर, अक्कलकुवा व शहादा पोलीस ठाणेसह स्थानिक गुन्हे शाखेची वेगवेगळी पथके तयार करून त्यांना तात्काळ तपासकामी रवाना केले. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तपास पथकास गुन्ह्यातील संशयित इसमाच्या राहते ठिकाणाबाबतची माहिती मिळाली. त्यावरून पोलीस पथकाने तात्काळ संशयित आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीस विश्वासात घेऊन घटनेबाबत विचारपूस केली असता त्याने घडलेल्या गुन्ह्याबाबत सविस्तर माहिती दिली. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, अक्कलकुवा उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल, तळोदा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश निकम, शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण व अभिजित अहिरे, नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखा, तळोदा, अक्कलकुवा, शहादा पोलीस ठाण्यातील अंमलदार यांनी केली असल्याची माहिती नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे.
नाही, आमची स्पष्ट सूचना आहे आज वरून पण कोणी असो, विशेष करून महिला मुलीचा दाखवण्याची आवश्यकता असते, कारण त्याच्यामध्ये टाइमचं खूप तर अनफॉर्च्युनेटली याच्यामध्ये तक्रारदार ठीक नाही आहे आणि सर्वांना माझी विनंती राहील, आपण असे संवेदनशील प्रकरणामध्ये काही वेगळंच घटना.
यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत उपजिल्हा पोलीस अधीक्षक अशित कांबळे, पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्यासह तपासातील पोलीस अधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्हा येथील तळोदा पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावामध्ये एक तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा अपहरण झाला अशी एक तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त होती. दिनांक दहा नऊ रोजी रात्री ती तक्रार आलेली होती. त्यानंतर तपासाच्या दरम्यान एक अनोळखी व्यक्ती व एक अनोळखी मोटरसायकलच्या शोध करण्याचा प्रयत्न पोलिसाचा चालू असताना दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी उशीर एक बातमी मिळाली की एका तळोदा पोलीस स्टेशन येथील अंतर्गत एक गावामध्ये एक केळीच्या शेतात एक प्रेत मिळून आलेली आहे. घटनास्थळावर जे प्रभारी अधिकारी आहे तळोदा पोलीस स्टेशनचे ते पोहोचले आणि तिथे पाहणी केली आणि त्या मुलीचे जे पेरेंट्स होते त्यांची खात्री झाली की सदर प्रेत हा अल्पवयीन मुलीचा आहे. त्यानंतर त्या प्राथमिक दर्शनी त्यामध्ये अत्याचार व खुनाचा प्रकरण दिसून येत असल्याने सर्व वरिष्ठ अधिकारी बारा तारीख रात्रीपासून सकाळी तेरापर्यंत घटनास्थळ व संशयितांचा शोध व इतर पुरावे हस्तगत करण्याकामी तळोदा पोलीस स्टेशन येथे कॅम्प कर केले होते आणि त्या अनुषंगाने तेरा तारीखला आपल्याला तांत्रिक पुराव्याच्या माध्यमातून आणि काही सी सी टी व्ही फुटेजचे मदतीने संशयिताची मोटरसायकल व संशयित हे मिळून आले आणि त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आला. सदर प्रकरणामध्ये <clears throat> कलमवाढ करून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन section section one zero three एक, section one forty one, one forty four, one forty three, त्याचबरोबर पैंसष्ट एक, त्याचबरोबर पॉक्सो कायदा अंतर्गत कलम सहा एक आणि फाय जे फोर अशी कलमवाढ करण्यात आलेली आहे. <clears throat> गुन्ह्याचा स्वरूप बघता आणि अत्यंत असंवे संवेदनशील प्रकरण असल्याने या प्रकरणामध्ये गांभीर्य घेता अ, अक्कलकुवाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दर्शन दुगड I P S यांच्याकडे सदर तपास वर्ग करण्यात आला आहे. गुन्ह्यामध्ये पोलिसांनी अ, तात्काळ भूमिका घेऊन सर्व जे अ, स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार व स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार, त्याचबरोबर उपविभागाचे अक्कलकुवा police station, Taloda police station, त्याचबरोबर जवळचे शहादा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार, स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी अंमलदार यांनी जी पुढाकार दाखवून पूर्ण रात्री मेहनत घेऊन त्या आरोपीच्या शोधबाबत घेतला, त्यांच्यासाठी त्यांचं अ, अभिनंदन आहे. अ, गुन्हा अ, गंभीर स्वरूपाचा असल्याने आम्ही सर्व प्रकारे यामध्ये अ, सबल पुरावे हस्तगत करून अ, चार्जशीट दाखल करण्याची आमची पूर्ण अ, अ, तजवीज आहे. अ, यामध्ये अ, नक्की एक स्ट्रॉंग चार्जशीट जाय जाईल अशी अ, मी अपेक्षा करतो. अ, या गुन्ह्यामध्ये एक गोष्टी समोर आलेली आहे ती की ज्या संशयिताला आम्ही ताब्यात घेतले आणि जे संशयित या अ, जे आरोपी या घटनेसाठी कारणभूती होता तो सदर अ, अल्पवयीन मुलीचा नातेवाईक होता. अ, तर गुन्ह्याचा तपास पुढे सुरू आहे.